निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. छोट्या पडद्यावरील तुझेच मी गीत गात आहे या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मने जिंकली होती. या मालिकेतील सर्वच्या सर्व पात्रांनी मनात कायमच घर केलं आहे. मात्र नुकतंच या मालिकेतील एका महत्त्वपूर्ण पात्रावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याच्या अगदी जवळच्या व्यक्तीने त्याची कायमची साथ सोडली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे तो कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. मित्रांनो, या मालिकेमध्ये मल्हारची प्रमुख भूमिका साकारणारा अभिनेता अभिजित खांडकेकरवरती दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्याने एक फोटो शेअर केला आहे. आमच्यासारख्या अनेक निवेदकांच्या चेहऱ्यांवरती पहिला रंग लावणारे आमचे लाडके सनीदादा आज आम्हाला सोडून गेले. आमच्या सगळ्यांबद्दल खूप प्रेम आणि अभिमान होता त्यांना. दादा मिस you always अशी भावूक पोस्ट त्यांनी शेअर केली आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे मेकअप आर्टिस्ट सनीदादा यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.